राहावं का? राहावं. जोपर्यंत लोक वेड म्हणत नाही हरकत नाही. आणि भक्ती अशी असावी, भक्तीमध्ये जोपर्यंत कोणी म्हणत नाही की अरे काय रोज ताट उचलती मंदिरात निघती, जोपर्यंत असं म्हणून कोणी हिनवत नाही तोपर्यंत तुमची भक्तीच सफल नाही. देवाची निंदा झाली तर आपण कोण, आहे की नाही? मंदिरात जाणारे साधारण आपण भक्त होऊ द्या. ज्याची निंदा होते, ज्याची निंदा तोच जिवंत, कीर्तनामध्ये तुम्ही ऐकलं होतं. नाहीतर एकदा मुर्दा झाला व्यक्ती, एकदा गेला की मग त्याच्या त्याची कोणी चर्चा, त्याला चर्चेतही कोणी घेत नाही. आणि चिंता करून कोणाचं भलं झालंय महाराज? जसं म्हणतात की नाही, एक फार सुंदर दोहा सांगतात, चिंता चितास बेहतर है, बरं का, भयंकर कशी, चिंता चितास बेहतर है जो घृण समान लग जाती है, चिता मुर्दा जलाती है, चिंता जीते को खाती है. आहे की नाही? इतकी भयानक आहे. एक वेळेस ती चिता चांगली, पण चिंता तिच्यापेक्षा एवढी बेहतर, एवढी विचित्र, एवढी मोठी की ती चिंता जिवंत माणसाला हळूहळू हळूहळू खाण्याचं काम करते. म्हणून कथा, म्हणून देवाचं भजन, आणि भजनामध्ये घेतलेला आनंद चिरकाल राहतो. एखादा व्यक्ती म्हणतो अरे आम्हाला जर हे भेटलं तर आम्ही सुखी झालो. सुख चिरकाल नाही. सुखाची व्याख्या काय? एक व्यक्ती म्हणला मला गोड खायला फार आवडतं, मग गोड खायला आवडतं तर ते सारखं गोड खायचं गोड खायचं म्हणायचं, त्याच्यासाठी टोपलं भर गुलाबजामुनच केले. काय केले? टोपलं भर केले. ते म्हणले खा, तुला आवडतं ना खा. इतके खाऊ घातले, इतके खाऊ घातले, दुसऱ्या दिवशी ते गोड बघितलं की इकडे तोंडच वाकडं करायचं. त्यांना सुख भेटत होतं ना, मग चिरकाल भेटणार होतं ना, मग का खाऊ वाटत नाहीये नंतर? सुखाची व्याख्या काय? जे क्षणिक आहे ते सुख, आणि जे चिरकाल आहे तो आनंद. की जे आठवून पुन्हा पुन्हा मनाला आनंद व्हावा की अरे त्या भजनामध्ये आपण किती नाचलो होतो, अरे त्या कथेला किती छान सांगितलं होतं, असा आनंद मनाला प्राप्त व्हावा. सांगतात मनाची चिंता मिटवायची, व्यथा मिटवायची आहे, भगवंताची कथा गरजेची आहे. आणि त्यातली त्यात ती शिवांची असली तर मग तर बघायचंच काम नाही, कारण शिव शांत आहेत. प्रत्येक विकाराचं प्रत्येक विकाराचं निवारण करण्याचं काम भगवान शिवांनी घेतलंय. शिव महापुराणामध्ये असा एकही गोष्ट, असा एकही रोग सांगितला नाही की ज्याच्यावरती उपाय नाही. प्रत्येक रोगावरती उपाय आहे. जर विद्यार्थ्यांना हवं आहे त्याच्यासाठी उपाय आहे, संसारिक लोकांना हवं आहे त्याच्यासाठी उपाय आहे, संतती पाहिजे त्याच्यासाठी उपाय आहे, घरामध्ये एखादा रोगी आहे उपाय आहे.
सगळ्यांना आनंदामध्ये बाकीचे देव आठवतात, परंतु जेव्हा शेवटच्या क्षणाला एखाद्याचा जीव जातो तेव्हा फक्त आणि फक्त महामृत्यूचे मंत्रच आठवतो. मग तिथे मधुराष्टक आठवत नाही, तिथे दुसरं काहीच आठवत नाही. ओम त्र्यंबकम यजामहे म्हणा, महामृत्युंजय मंत्र म्हणा, झालं. शेवट शिव आहे. एखाद्याला स्मरणशक्ती चांगली करायची, एखाद्याच्या संसारामध्ये सगळं चांगलं तरी मन दुःखी राहते, सरळ सांगतात बेल पान पाण्यामध्ये टाका किंवा मध पाण्यामध्ये टाका किंवा मध देवावरती अर्पण करा, देवावरती ते जल अर्पण करा, मध टाकलेलं किंवा अत्तर टाकलेलं, इत्र टाकलेलं जल भगवंतावरती अर्पण करा. सांगितलेल्या पद्धतीनं मनाला सुख शांती भेटल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी उपाय आहे, प्रत्येक गोष्टीसाठी. जे देवांकडून आले तेही एवढं फलदायी आहे. सांगतात एखाद्याला जर रुद्राक्ष धारण करायचं आहे, साक्षात भगवंताच्या अंगाचा तो एक भाग आहे, तो ज्याने ज्याने अंगावरती धारण केला तो धन्य. पण कसा, तेही धारण करण्याची विधी आहे. एक मुखीपासून चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष सांगितले, परंतु तो रुद्राक्ष जेव्हा तुम्हाला धारण करायचा आहे अशांनाच तो धारण करावा, त्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष भेद नाही. ग्रंथामध्ये स्त्रियांनी तो रुद्राक्ष घालू नये असं सांगितलेलं नाही, घालू शकता, परंतु कधी तेवढं पावित्र्य त्याचं तुम्हाला राखता आलं तर. ज्याला रुद्राक्ष धारण करायचं आहे, जो रुद्राक्ष धारण करणार आहे त्यांना पहिल्यांदा तर सांगतात मांसाहार तर त्याला चालणारच नाही. आज आपल्याकडे ग्रंथाचं ज्ञान घेतच नाहीत लोक. आज आपल्याकडे कथा कीर्तन ऐकण्यापेक्षा सगळे पुराण लोक टीव्हीवर जास्त बघतात, आहे की नाही? मनोरंजनाच्या भावनेनं मला बरेचसे लोक टीव्हीवर काही ना काहीतरी बघतात, ताई तुम्ही कधी ते सांगितलं टीव्हीत हे दाखवलं मग हे खरं आहे का? मिश्राजींनी कधीमध्ये हे सांगितलं टीव्हीमध्ये असं दाखवलं खरं आहे का? अहो त्यांचा ग्रंथांचा अभ्यास आहे, आम्ही ग्रंथ वाचून तुम्हाला दाखवतो. टीव्हीमध्ये मनोरंजनाच्या दृष्टीनं ते बनवलेलं असतं, ते बघण्यापेक्षा त्यांना कुतर्क बुद्धीमध्ये निर्माण करण्यापेक्षा त्या टीव्हीमध्ये एखाद्या स्त्रीनं रुद्राक्ष घातलेलं पाहिलं मग आपणही घालावं असं नाही. एखाद्या पुरुषानं घातलं त्याच्यामध्ये आपण पाहिलंय घातलेलं मग आपणही तो लगेच घालावं असं नाही. अगोदर विधी जाणून घ्यावी, कोणता मुखी रुद्राक्ष आपण घालायला पाहिजे. काही रुद्राक्ष असे आहेत की त्याला आपण स्पर्शही करू शकत नाही, त्याला असाच व्यक्ती स्पर्श करू शकतो ज्याचं सगळ्या पद्धतीचं पावित्र्य ज्याच्याकडून राखलं जातंय, ज्याचं पूर्ण संसाराकडून संन्यास आहे असा. प्रत्येक जाती धर्मा जातीनुसार सुद्धा म्हणजेच वर्णानुसार सुद्धा रुद्राक्ष सांगितला. जो ब्राह्मण वर्णीय आहे सांगता पांढरा रुद्राक्ष त्यानं घालावा, जो क्षत्रिय वर्णीय आहे त्यांना लाल रुद्राक्ष घालावा. परंतु वर्ण म्हणजे या ज्या जातीमध्ये तुम्ही जन्माला आलात त्याच्यावरून वर्ण काढू नका. ब्राह्मण वर्ण सांगितला कसा, जात धर्म हे आपल्याकडे आहे, पुराणामध्ये नव्हतं.
जो ब्राह्मणत्वाचं पालन करतो म्हणजे काय? ब्राह्मणत्व म्हणजे जो चार वेळची ज्याची संध्या होते, ज्याची दोन वेळची देवपूजा होते, ज्याची शिवता शिवत नाही, ज्याचं पावित्र्य पूर्ण राखलं जाते, त्याला ब्राह्मण वर्ण म्हटलं जातं. जातीनुसार नाही, ज्याचं आचरणानुसार ब्राह्मण व्रत राखलं जातं त्याच्या वर्णाला हे सांगितलं.